त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, तर इथला हा मर्द मराठा माणूस पेटवून उठला नसता, शिवाची तलवार शत्रुविरुद्ध रणांगणामध्ये तळपली नसती, तर या भारतात या भारतात आम्हाला हा महाराष्ट्र कदापि दिसला नसता.
या भारतात महाराष्ट्र कदापि दिसला नसता.
म्हणून काशी की कला जाती थी मथुरा में मस्जिद होती थी.
बोला की.
काशी की कला जाती थी मथुरा में मस्जिद होती थी. अगर एक शिवाजी ना होते तो हम सबकी सुन्नत होती थी.
अगर एक शिवाजी न होते तो हम सबकी सुन्नत होती थी.
म्हणून काय म्हणायचंय काय म्हणायचंय त्या राजधानीवरती One two three four.
काय म्हणायचंय?
त्या राजधानीवरती
त्या राजधानीवरती
त्या राजधानीवरती त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
बघा काय म्हणतात कधी, लक्ष द्या.
काय म्हणतात?
काय म्हणतात?
काय म्हणतात?
शिवबा संख्या जिद्दीने प्रेमावर लढले, शिवबा संग जिद्दीने ते मावळे लढले, शिवबा संग जिद्दीने ते मावळे लढले.
लढता लढता धारा कीर्ती बघा ते पडले,
लढता लढता धारा कीर्ती बघा ते पडले, लढता लढता धारा कीर्ती बघा ते पडले.
या मर्द मराठ्याची,
या मर्द मराठ्याची,
या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. म्हणून काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे मर्दा आवाज कसा आला पाहिजे? रायगड पर्यंत आवाज गेला पाहिजे. हा हा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
हर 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 हर.
म्हणून
हर हर.
म्हणून रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
त्या राजधानीवरती,
राजधानीवरती, त्या राजधानीवरती,
त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. कसं झालं पाहिजे?
कसं झालं पाहिजे?
इथल्या लोकांना काय लागतं माहिती का? काळूबाई पॅटर्नला लागतं. काय लागतं? हा, काळूबाईच वाजला पाहिजे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्र,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची.